मी देवेंद्र फडणवीसांना फोन केला होता, आमचं बोलणंही झालं. manojjarangepatil यांनी नेमकं सांगितलं काय, तुम्हाला सर्वांना जाणून घ्यायची उत्सुकता आहे. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आज पत्रकार परिषदही मनोज जरांगे यांनी मुंबईला जाणार आणि आरक्षण घेणार असं वक्तव्य केलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता असंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात गणरायाच्या आगमनाची तयारी झाली आहे. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत. मराठा आरक्षणासाठी आता मुंबईत येऊन आंदोलन करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. एकोणतीस ऑगस्टला गणपती घेऊनच मुंबईला जायचं असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. आज पत्रकार परिषदेतही मनोज जरांगे यांनी मुंबईत जाणार आणि आरक्षण घेणारच असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तसंच देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता, त्यावर काय बोलले नेमकं तुम्ही जाणून घ्या. मनोज जरांगे पाटील म्हणाले, तुम्ही आरक्षण न दिल्यास मी सरकारकडून सुद्धा मी सरकारला सुद्धा पाडू शकतो, मी सोडत नसतो असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. त्यानंतर जरांगे म्हणाले, अंतरवाली सोडल्यावर मी कोणत्याच मंत्र्याचं ऐकणार नाही. दोन महिन्यापूर्वी मी स्वतः देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता. मला गरीब मराठ्यांच्या वेदना तुमच्या पुढे मांडायच्या आहेत, तुम्ही अंतरवालीला या असं मी देवेंद्र फडणवीस यांना म्हणालो होतो, अशी माहिती जरांगे पाटील यांनी दिली. देवेंद्र फडणवीस लक्ष घालत नसतील, आडमुठे कोण हे मुंबईकरांनी सांगावं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. राज्यातील मराठ्यांना जरांगेंनी काय आव्हान दिलं नेमकं जाणून घ्या. राज्यातील सर्व मराठ्यांनी कामधंदे बंद करा, व्यवसाय बंद करा, नोकरदारी बंद करा आणि मुंबईकडे निघा. जगाच्या पाठीवर या विजयाच्या सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी व्हा असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं. कोणी शेतीचं कारण सांगू नका, जिथे जिथे ट्रॅक्टर असतील तिथे पाण्याचे टँकर घ्या. समाजातील सर्व डॉक्टरांनी गोळ्या औषधी घेऊन राजकारण्यांनी त्यांचे वाहने द्या असंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मला आंदोलन शांततेत पाहिजे, कोणी जाळपोळ दगडफेक करायची नाही अशा सूचनाही मनोज जरांगे पाटील यांनी दिल्या. आपल्या शेजारी जाळपोळ झाली तरी आपण पुढे चालायचं असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठा समाजाचं नेमकं मागण्या तरी काय? मराठा कुणबी एक आहेत, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. हैदराबाद गॅजेटियर लागू करा, तेरा महिन्यांपासून त्यांचा अभ्यासच सुरू आहे असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. आम्हाला सातारा बॉम्बे गॅजेटियर लागू करावे अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. सरसकट गुन्हे मागे घेणार आहेत, आमच्यावरच मार खाऊन केसेस झाल्या, अजून केसेस मागे घेतल्या नाहीत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिले आहेत, त्यांचे कुटुंब उघड्यावर आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. आम्हाला कायद्यात बसणारं आरक्षण द्या अशीही मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली आहे. नेमकं सत्तावीस तारखेला मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी सोडून एकोणतीस तारखेला मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. एकोणतीस तारखेपासून त्यांचं आझाद मैदानावर आंदोलन सुद्धा चालू होणार आहे. एकोणतीस तारखेला मोर्चा मुंबईमध्ये जाणार आणि आझाद मैदानावर आंदोलनाला सुद्धा बसणार आहे. नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं, मनोज जरांगे पाटील आता सध्या माघार घेतील का? नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही या मोर्चामध्ये सामील होणार आहात का, सहभागी होणार आहात का, ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत शेअर करा, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि ते तेव्हा काय बोलले ते देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.